गेल्या काही महिन्यांपूर्वी मराठा आंदोलनाचा वणवा सगळ्या राज्यभरात पेटला होता. त्या वणव्याला शांत करण्यासाठी, विझवण्यासाठी अनेक प्रयत्नही झाले, पण त्यात कोणालाच यश मिळालं नाही. किंबहुना ते आंदोलन अधिकाधिक पेटतच गेलं. पुढे लोकसभेच्या निवडणुका आल्या, आचारसंहिता लागली आणि मराठा आंदोलन काही वेळापुरतं शांत झालं. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत मराठा समाज उतरेल अशा चर्चा सुरू झाल्या होत्या, पण काही तांत्रिक कारणांमुळे ते शक्य होऊ शकलं नाही. मात्र ज्याने मराठा आंदोलनाचा आरक्षणाचा विरोध केला असेल त्याला पाडा असा आदेश मनोज जरांगे पाटील यांनी दिला. त्यामुळे राज्यभरातला मराठा समाज जागृत झाला. काही ठिकाणी समीकरणं बदलली, राजकीय गणित बदलली, तर काही ठिकाणी राजकीय नेत्यांनी, पक्षांनी कितीही घडामोडी केल्या तरी मराठा समाज शब्दावर कायम राहिला. त्यामुळे मराठवाड्यात अशा 3 जागा आहेत, तिथल्या नेत्यांचा मराठा समाजाने ठरवून कार्यक्रम केला. आता या कोणत्या 3 जागा आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. या 3 जागेचा अभ्यास करत असताना आपल्या पुढे येतं ते म्हणजे बीड. बीडमध्ये मराठा समाजाची लाखात संख्या आहे. इथला एकटा मराठा समाज एकत्र झाला तर इथलं सगळं राजकारण फिरवण्याची ताकद हा समाज ठेवतो असं बोलल्या जातं. आता इथं उमेदवारी देताना महायुतीने गेम केला तर महाविकास आघाडीने डाव टाकला अशी चर्चा आहे. पण आता कोणता गेम बसणार आणि कोणाचा डाव उधळला जाणार हे आगामी काळातच कळेल. पण सध्याचं वातावरण पाहिलं तर ओबीसी आणि मराठा वाद चिघळला गेला. Pankaja Munde, धनंजय मुंडे यांनी अप्रत्यक्षरित्या केलेले काही उल्लेख आणि मराठा समाजाचा वाढता जाणारा विद्रोह पाहता Pankaja Munde यांना ठरवून टार्गेट केलं गेलं आणि बजरंग सोनवणे यांना मराठा समाजाने पाठिंबा दिलाय अशी चर्चा आहे. आता यातला दुसरा मतदारसंघ म्हणजे जालना लोकसभा मतदारसंघ. जालन्यामध्ये कित्येक वर्षांपासून रावसाहेब पाटील दानवे प्रतिनिधित्व करत आहेत, पण त्यांनी मराठा समाजाबाबत कधीही ठोस भूमिका घेतली नाही, संसदेत प्रश्न मांडले नाहीत, रस्त्यावर उतरले नाहीत, अशा सगळ्या टीका त्यांच्यावर करण्यात आला. विशेष म्हणजे जेव्हा मराठा आंदोलन चालू होतं तेव्हा बॅनरबाजी आणि बॅनर फाडणे ह्या घटना वेग घेत होत्या. त्यातच रावसाहेब दानवे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी ते बॅनर फाडले होते अशीही अफवा होती. आता ती अफवा खरी होती की खोटी तेही स्पष्ट नसलं तरी मराठा बांधवांच्या मनात रावसाहेब दानवे यांच्याबद्दल नाराजी होती आणि तीच नाराजी निवडणुकीच्या काळात दिसून आली असल्याचं बोललं जात आहे. यातला तिसरा मतदारसंघ किंवा तिसरा नेता म्हणून यातला तिसरा मतदारसंघ किंवा तिसरा नेता म्हणूयात ते म्हणजे महादेव जानकर. महादेव जानकर शरद पवारांच्या भेटीला गेले, चर्चा झाली. शरद पवार यांच्या पाठिंब्याने महाविकास आघाडीच्या माध्यमातून ते माढा लोकसभा निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू झाल्या. पण त्याच्या लगेच नंतर त्यांनी महायुतीशी संधान बांधलं आणि परभणी लोकसभा मतदारसंघातून उभे राहिले. धनगर समाजाचा चेहरा, ओबीसी समाजाचा चेहरा म्हणून ते पुढे आले असल्यामुळे साहजिकच मराठा समाज बांधवांचा त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन किंवा ओबीसी समाज बांधवांचा मराठ्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन अगदी पहिल्यासारखा राहिला इतकं स्पष्ट दिसत होतं अशी चर्चा होती आणि याच्याच परिणामाचा सूर निवडणुकीच्या काळात पाहायला मिळाला. मराठा समाज बांधवांनी त्यांचा करेक्ट कार्यक्रम केला अशी चर्चा राज्यभरात असल्याचं दिसून येतं. तुमच्या मते या 3 नेत्यांव्यतिरिक्त आणखी कोणते नेते आहेत ज्यांचा मराठा समाज बांधवांनी करेक्ट कार्यक्रम केलाय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.